काजूवाडी येथील ग्रामस्थांनी आम्ही राहत असलेले सर्वे नंबर सत्तावन्न क्षेत्रफळ पाच बासष्ट एक्कावन्न हे कायमस्वरूपी गावठाण म्हणून जाहीर करून मिळण्याबाबत तसंच आवश्यक असेल ते संरक्षण भिंत बांधून मिळण्याबाबत असं काजूवाडीच्या खूप ग्रामस्थांनी मला निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, आता आचारसंहिता आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मी ह्या कामामध्ये कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग न होता मी स्वतः ह्याच्यात जातीनं लक्ष घालीन, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. तसंच खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतला प्रभाग क्रमांक तेरा मंकी हिल परिसरामध्ये वीज, पाणी आणि रस्ता या मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या करता आम्हाला काही माझ्या सहकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की ह्याही भागामध्ये आचारसंहितेचा कुठलाही अडचण न येऊ देता ही निवडणूक दोन तारखेला आणि तीन तारखेला निकाल लागल्यानंतर मला मुंबईतच मी असतो, जास्त काळ माझा मंत्रालयात जातो, त्यावेळेस ह्याही कामामध्ये काय करणं गरजेचं आहे, काय आम्ही त्याच्यामध्ये मदत करू शकतो. तसंच खोपोली शहरातील काजूवाडी भागात राष्ट्रीय महामार्ग रुंदीमुळं रुंदीकरणामुळं मानवी वसाहतीस धोका निर्माण झाल्याची माहिती देण्याबाबत याही करता आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी तिथं संरक्षण भिंत किंवा अन्य बंदोबस्त न केल्यास धोका निर्माण होऊ शकतो. डोंगराची छाटणी तिथं केलेली आहे, पावसाळ्यात वारंवार डोंगराचा भाग कोसळतोय आणि त्याच्यामुळं लोकांचा जीव धोक्यात आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या करता देखील किंवा काही काळाकरता तो कोसळला तर दरड कोसळली तर तिथल्या वाहतूक देखील बाधित होती आणि त्याच्यामुळं ह्या काही अडचणी येतात. ह्याही संदर्भामध्ये आमचा काहीतरी राज्य महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाच्या अधिकारी काही उडवाउडवीची उत्तरं देतात असं सांगितलं. ती उडवाउडवीची उत्तरं न देता त्यांच्याकडनं सुतासारखं सरळ काम करून घेण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री म्हणून माझी स्वतःची राहील. याही बद्दल आपण
मुकुंदनगरचा खूप मोठा प्रश्न होता रोडचा, त्यांना आपण पर्यायी रोड, कायमस्वरूपी रोड आपण त्यांना दिलाय आणि सुशोभीकरण, गार्डन हे सगळे आपण कामं केलेलीच आहेत. अशी आपण कामं केली आहेत आणि अनेक कामं आपली थोडी बाकी पण आहेत, ते आपण पुढच्या याला मार्गी लावू. आता मला नवीन प्रभाग आहे मंकी हिल, दस्तुरी, नऊ नंबर, सायमाळ, तिथले जरा रोडचे प्रश्न आहेत. रिटर्निंग वॉल पाहिजे, अंडरग्राऊंड भुयारी मार्ग पाहिजे त्यांना. मेन तिथे मोठा हायवे आहे, त्या हायवेनी त्यांना त्यांची गुरं वगैरे चरायला नेताना त्यांना खूप प्रॉब्लेम होतो, तर त्यांना अंडरग्राऊंड भुयारी मार्ग पाहिजे आहे, तर तो आपण मार्गी लावणार आहोत. शंभर टक्के तो मार्गी लावायचा आहे आपल्याला. आणि घाटामध्ये भुयारी घा स्ट्रीट लाईटचाही प्रश्न आपण सोडवणार आहोत घाटातला.
हेच प्रश्न मला त्या लोकांनी जे प्रश्न माझ्या पुढे मांडले आहेत की आमची ही ही कामं आहेत, तर त्यांना माझ्यावर शंभर टक्के विश्वास आहे की आम्ही हे कामं त्यांची करणार आहोत. आणि प- बघितले त्यांनी की मी काय केलीत कामं, त्यामुळे त्यांना विश्वास आहे माझ्यावर की मी हे शंभर टक्के काम मार्गी लावू लावणार.
जनतेची सेवा करायची आहे, काम करायचं आहे, प्रभागाचं सगळं काम करायचं आहे. मला वार्ड क्रमांक तेरामधलं कुणाचं काम ठेवायचं नाही आहे. हां, हे काम मला ते ब- मार्गी लावायचं सगळ्या गोष्टीचं, म्हणून मी एक उभा राहिलेला माणूस, सामान्य माणूस आहे. हां, तर ते फिरताना मला असं समजते का कुठं गटाराचा थोडासा प्रॉब्लेम येतो, कुठं पाण्याचा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी येतो, अशा काही गोष्टी आहेत त्या मी मार्ग लावायच्या त्याला लागणार. एकदा माझं हे झालं, मी हे झालं, विजय झाला का मी शंभर टक्के तो मार्ग लावणार. मी कुठल्या गोष्टीला हे खोटं बोलणारा माणूस नाही आहे, मी सच्चा माणूस आहे, म्हणून जनता माझ्या पाठीशी आहे. म्हणून मी तो त्यांचा शब्द कधी पा खाली पाडून देणार नाही. हां, मी सामान्यच माणूस आहे, मी त्यांचं काम केल्याशिवाय मी जमिनीवरचा माणूस आहे, मला ह्या गोष्टीतलं सगळं कळतंय. हां, म्हणून मी त्यासाठी मी उभा राहिलेलो आहे. बस, मला जनतेला हे हात हां.